Hello friends, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ता माझी सकाळ झालेली आहे, म्हणजे मयंकच्या सकाळनंतर माझी सकाळ होते, कारण उठल्याबरोबर त्याला त्याचं आवरून द्यावं लागतं. त्याला एकदा शाळेत सोडून दिलं की मग मी फ्री, मग इथून पुढं आपला रुटीन चालू होतो. तर अशा पद्धतीने मी इकडे बघा मयंकला सोडून आली, त्यानंतर इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, इकडे चहा पण ठेवलेली आहे, या चहा प्यायला, चाय प्यायला. इकडे दूध पण तापवून घेतलेलं आहे, चहासोबत बिस्किट पण आहे. तर या मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत मी पटपट चहा पिते आणि मग कामं आवरायला घेते.
तर फ्रेंड्स, चहा पाणी झाला, नाश्ता झाला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि मस्त देवपूजा केली. आजचा आहे मंगळवार आणि देवपूजा पण केली, झाडून पुसून पण घेतलं, भांडे पण घासले, किचन ओटा साफ केलं, सगळे कामं आवरले माझे. दूधवाला आला, दूध पण तापवून घेतलं. आज लवकर कामं आवरले. हे रात्रीचं भात आणि चपाती पडलेली आहे, तर तेच फ्राय करून मी खाणार आहे. काय स्वयंपाक करत बसायचं. तर रात्री मी पनीरची भाजी केलेली होती, त्याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर कसं आहे ना मित्रांनो, कोणतं दुखणं आहे ना सांगून येत नाही आणि एकटी लाईफ त्यामुळेच अवघड आहे, त्याच्यासाठी कोणीतरी सपोर्टला पाहिजे असतं. तर असू द्या, असेच आमचे नशीब. तर इकडे बघू शकता माझं सगळं झाडून पुसून झालेलं आहे आणि एकदम क्लीन केलेलं आहे. मला घरामध्ये गंदगी ठेवायला अजिबात आवडत नाही, हे तर तुम्हालाही माहिती आहे.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आंघोळ वगैरे झाली, घरातले कामं आवरले, देवपूजा केली. आता अचानक जाते बाहेर. कोणतं दुखणं कधी सांगून येत नाही, त्याच्यामुळे म्हणते ना सिंगल लाईफ लय अवघड आहे. तर असू द्या, चला आता दुखणं आलं आहे मला, मी चालली दवाखान्यात, तिकडून आल्यावर बोलू. आता जरा एमर्जन्सी घाईमध्ये आहे मी.
तर फ्रेंड्स, काही काही वेळेस काय होते ना, कधी कधी आपल्याला असं दुखणं येतं की ते आपण कोणाला सांगू तर शकत नाही, पण सहन पण करू शकत नाही. मग काय करू समजत नव्हतं. 1 ते 2 महिने झाले मला काही गोष्टी एवढा त्रास होत होता की ते सहनशक्तीच्या पलीकडे झालं. त्याच्यामुळे मी दवाखान्यात गेली. हे बघा, गोळ्या औषधं दिले डॉक्टरने. दवाखान्यात गेली, म्हणलं एकदाचं दाखवलेलं बरं, कारण माझ्या मागं माझ्या लेकराची जिम्मेदारी आहे, त्यामुळं मला स्वतःकडे पण दुर्लक्ष करून चालत नाही. तर सरकारी दवाखान्यात गेली आणि हे आहे कात्रजचा दवाखाना, सरकारी दवाखाना. तर सध्या काय दुसऱ्या दवाखान्यात पाठवलेले आहे त्यांनी. त्रास मला होतो आहे त्याचा त्यांच्याकडे इलाज नाही किंवा लेडीज डॉक्टर पण नाही, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला. आता तिकडे कधी जाईल माहीत नाही, पण म्हणलं आज तर काही जमणार नाही. तर साहेब आले होते, साहेबाला घेऊन गेली होती मी दवाखान्यात, कोणीतरी पाहिजे असतं सपोर्टला, तर दवाखान्यात घेऊन गेली होती आणि त्यानंतर मला घरी सोडून दिलं.
तर अशा पद्धतीने एवढा तरी सपोर्ट आहे, बाकी कशाचा सपोर्ट नाही बरं का, एवढाच सपोर्ट आहे आधीच सांगते. आणि काय ते मॅटर मी क्लिअर करून देणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे. पण आधी मीच कन्फ्यूज आहे, तर ते मला माझं कन्फ्युजन क्लिअर करू द्या. कारण काही काही लोक असे बोलतात की बाप रे हदसे बाहेर, की तू त्याचा वापरच केला, त्याचा टाईमपासच केला आणि त्याचे पैसेच खाते आणि मग तू त्याला नाही म्हणते, काहीही बोलतात लोक, तोंडाला येईल.
तर नमस्कार, welcome back. तुम्हाला प्रश्न पडला असेल आता मला काय दुखणं आलं. दुखणं आलं होतं, दुसऱ्याच गोळ्या घेऊन आली मी. हे दवाखान्याची चिठ्ठी. आता गेली, डॉक्टरला सांगितलं, म्हणलं माझे हातपाय बी दुखत आहे बघा, हे गोळ्या दिलेल्या आहेत, हातपाय दुखतात म्हणलं, छोट्या छोट्या गोष्टीचं दुखणं येतं आहे मला, जास्त काम झालं की काम होत नाही म्हणलं माझ्याकडून, दुखणं येतं आहे. गोळ्या दिल्यात डॉक्टरनी. म्हणजे प्रॉब्लेम दुसरा होता, सिरियस प्रॉब्लेम होता जरा. तर त्याच्यानंतर मग गेलीच, मग त्यांनी दुसरा दवाखाना सजेस्ट केला मला. आता एवढी मोठी चिठ्ठी दिलेली आहे, दुसरा दवाखाना खूप लांब आहे तिकडे, तर तिकडं जायचं आहे दवाखान्यात, कारण तिथं मॅडम नव्हते, सर होते. तर विषय असा आहे, कोणतं दुखणं कधी येईल ना सांगून येत नाही. आणि काही काही दुखणं तर असं असतं एवढं पर्सनल की आपण ते महिलांना बी सांगायला लाजतो, असले बी दुखणे असतं. तर बोलू तर नाही वाटत आहे या विषयावर, पण सहनशक्तीच्या पलीकडे त्रास होत होता, त्यामुळं म्हणलं जाऊन यावं एकदा दवाखान्यात. आता दुसरा ॲड्रेस दिलेला आहे, तर तिकडे आता ह्या गोळ्या दिल्या याच्याने वाटलं बरं तर ठीक आहे, नाहीतर मग दवाखान्यात जावं लागेल. एक बला गेली का एक आहेच माझ्या मागं. काय करावं, कसं करावं, कधी चांगले दिवस येतील याच आशेवर असते मी तर. बरं जाऊ द्या, असू द्या, महत्त्वाचा विषय घेऊ आता आपण. हे बघा, ही टॉनिक दिलेली आहे मला डॉक्टरनी. डॉक्टरला म्हणलं मी एवढं टेन्शन घेते, एवढं टेन्शन घेते की माझी तब्येतच होत नाही, त्यामुळे मला काहीतरी तब्येतसाठी द्या. तर ही छान औषध दिलेली आहे, बघू आता ही औषध चालू करू. भरपूर जेवण करायचं, औषध प्यायची, थोडीशी तब्येत पाहिजे यार, जरा लईच म्हणजे लईच बारीक आहे मी एकदम, म्हणजे कोणी पाहून माझ्याकडे म्हणा हिला खायला भेटतं का नाही, ही खाते का नाही, का उपाशीच राहते 4-4 दिवस, असली तब्येत आहे माझी. तर महत्त्वाचा विषय, खूप जणांचे कमेंट होते ज्या विषयावर मी व्हिडिओ बनवले होते की लग्नाबाबत, मला नाही करायचं लग्न. तर तू त्याला बोलते, भेटते, राहते आणि लग्न नाही करायचं म्हणते, काय हा प्रकार? तर हा प्रकार खूप वेगळा आहे. कसं आहे, एखादा व्यक्ती सुरुवातीला चांगला वागला म्हणजे तो चांगलाच असेल आयुष्यभर असं नसतं. आणि हे आत्ता 2025 चालू आहे, कोण कधी कशा पद्धतीने रंगरूप बदलेल ना सांगताच येत नाही बाबा. आणि या 2025मध्ये 24मध्ये तर मी एवढे लोकं बदलताना बघितले आहेत, जेवढं तर सरडा पण रंग बदलत नाही. त्यामुळे आता कोणावर विश्वास ठेवावा ना कोणावर नाही असं झालं.
जे काळजाजवळचे होते, जवळचे एकदम म्हणजे अजिबात विचारसुद्धा केला नव्हता की हे लोकं असे वागतील, त्या लोकांनीसुद्धा धोका दिला. तर आता कोणावर काय विश्वास ठेवायचा, कसं काय विश्वास ठेवायचा, हा प्रश्न मला पडतो. आणि एखादा व्यक्ती सुरुवातीला चांगला वागला म्हणजे तो नेहमीच चांगला वागेल असं पण नसतं. राहिली गोष्ट आता माझ्या लग्नाची, तर खूप जण म्हणत होते की त्याने तुला मदत केली, हेल्प केली, वेळेवर तो धावून आला, ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि आज तू नाही करायचं म्हणते त्याच्याशी लग्न किंवा म्हणजे त्या सरळ सरळ म्हणणं असं आहे की जेव्हा कोणी नव्हतं माझ्या मदतीला, सपोर्टला उभा, त्यावेळेस तो व्यक्ती एकटा उभा होता. पण हां, एवढी पण गोष्ट ही खरी आहे, हेही लक्षात घ्या बरं का. 1 रुपयाचा मी म्हणजे त्याची मदत घेतली नाही किंवा त्याचा सपोर्ट घेतला नाही. जे काही मदत आहे पैशाच्या बाबतीमध्ये तर माधुरीताईने केली. त्यानंतर यूट्यूबचा पेमेंट आला आणि अशा पद्धतीने लाडके बहिणीचे पैसे हे ते इकडं तिकडं कशा तरी प्रमोशनचे हे ते चाललेले आहे. राहिली गोष्ट त्याच्या पैशाची किंवा त्यांनी म्हणजे फायनान्शियली सपोर्ट करणं म्हणजे खूप काय म्हणतात त्याला, एकदम कमी प्रमाणात. जेवढा खर्च मी केलेला आहे त्याच्यापेक्षा खर्च कमीच करतोय तो. आणि खर्चाच्या बाबतीत मला काही माझं काहीच म्हणणं नाही आहे, खर्चाच्या बाबतीत पण माझं काही ऑब्जेक्शन नाही आहे. पण माणसाची जी वागणूक आहे ना, बोलण्याची पद्धत, वागणूक ती व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून पुढच्या व्यक्तीचं आपल्याला मन जिंकता यायला पाहिजे, ना की बोललंच की कोणाशी भांडणं चालू होणार. असा स्वभाव माणसाने कधीच ठेवू नये. आणि बऱ्याच गोष्टी आहेत अशा ज्या मी म्हणजे माझं जेव्हा डिवोर्स झाला नव्हता त्यावेळेस मला काही नाही वाटायचं, असं वाटायचं की होईल काहीतरी चांगलं. पण आता डिवोर्स झाला आहे ना, त्याच्यावर एक कळतं की माझ्या मुलाला माझ्याशिवाय कोणीच नाही, मला त्याच्याशिवाय आणि त्याला माझ्याशिवाय कोण नाही. मग आम्ही जे काही आहे एकामेकाला आहे. जर तिसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात आल्याने आमच्यामध्ये दुरावा निर्माण होत असेल, म्हणजे मयंकमध्ये आणि माझ्यामध्ये, जर माझा त्याच्याकडे कमी लक्ष जात असेल तर मला नको आहे तिसरा व्यक्ती आयुष्यात. कारण पुढचा व्यक्ती तेवढा लायक पण तर पाहिजे ना, की तो माझ्या मुलाला जीव लावतोय, त्याची काळजी घेतोय, त्याच्या भविष्याचा विचार करतोय, त्याच्या शिक्षणाचा विचार करतोय, त्याच्यासाठी काय हवंय नकोय ते सगळं बघतोय, त्याच्या सगळ्या जिद्द पूर्ण करतोय, सख्या बापाला पण लाजवाल एवढं प्रेम देतोय पुढचा व्यक्ती, तर तो योग्य. नाहीतर उगं करायचं म्हणून करायचं आणि स्वतःच्या आनंदासाठी करायचं काही अर्थ नाही आहे त्याला. हाय म्हणून दाखवायला करायचं मान्य आहे. एक गोष्ट हेही खरी आहे बरं का, एकटं आयुष्य सोपं नाही. आणि एकट्या स्त्रीला आजकालच्या जगात, आणि हे 2025 चालू आहे, कलियुग आलेलं आहे, एकट्या स्त्रीला आजकालच्या जगामध्ये लोकं सुखाने जगू देत नाही. खूप काय काय बोलतात, एवढं टोचून बोलतात ना की हातच्या बाहेर, एकदम म्हणजे घाण वाटतं ते ऐकायला. एकटी स्त्री कितीही चांगली राहू दे तरी लोकं वाईटच बोलतात. फक्त याच्यातून एवढंच सांगणार की थोडासा टाईम घेतलेला आहे मी, आणि ज्या गोष्टी तुम्ही बोलताय ना त्या व्यक्तीसोबत बोलते, भेटते, हां इथपर्यंत ठीक आहे. तो कुठं गेला, कुठं राहतो, काय जॉब करतो आणि बरंच काही त्याच्याबद्दल प्रश्न असतात तुमचे. तर तो कुठं गेलेला नाही आहे, तो बोलतो, भेटतो, त्याचं अक्षरशः जेवण पण मी बनवते आणि बोलणं भेटणं होतं तिथपर्यंत ठीक आहे. पण राहिली गोष्ट लग्नाच्या बाबतीत, आमचं बोलणं भेटणं म्हणजे
काय म्हणतात त्याला एक प्रकारे असं नाहीच्या बरोबरच, जास्त समोरासमोर पण नाही आणि जास्त बोलणं पण नाही. कंटिन्यू ते त्याच्या मोबाईलमध्ये राहतो, पण त्याला माझे व्हिडिओ बघायला टाईम नाही आहे. माझ्या व्हिडिओखाली काय कमेंट येतात ते कमेंट वाचायला टाईम नाही. आणि जेव्हा की तो फुल टाईम फ्री असतो, दुपारपासून पूर्ण संध्याकाळपर्यंत फ्रीच असतो आणि तो काम करतो. तो जो काम करतो ते कामसुद्धा लोकांना सांगायला त्याला लाज वाटते की तो काय काम करतो. तेव्हा मला खूप विचित्र वाटतं. माझं काय म्हणणं आहे, आपण कष्ट करतोय ना, कष्टच करतोय ना, मग ते कोणत्याही प्रकारचं का काम असो ना, आपलं पोट भरते त्या कष्टाने, मग त्या गोष्टीला कशाला लाजायचं. एक वेळ अशी आली होती माझ्यावर, मी झाडू फरशीचं सुद्धा काम केलेलं आहे. मी नाही लाजली, मी लोकांना दाखवलं डायरेक्ट की बघा मी एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये एवढी स्टँडर्ड राहून चांगली मी कशी राहायची तुम्हाला माहिती, तरीसुद्धा मी झाडू फरशीचं काम केलं. ते तिथले सर लोकंसुद्धा मला म्हणायचे की मॅडम तुम्हाला हे काम शोभत नाही, तरी मी दाखवलं लोकांना की मी हे काम करते. लोकं मला म्हणायचे हे कसलं काम करते तू, कसलं काम करते. पण मग ती आली होती वेळ, जशी वेळ येते तशी काढावं लागते माणसाला. तर आता याचं म्हणणं असं आहे की हा व्यक्ती तिथं काम करतो, हमालीचं काम करतो. मग त्याचं म्हणणं असं आहे मला मी शिकलेला आहे तर मला असं लय प्रोफेशनल हाय क्लास काम पाहिजे, पण त्यासाठी आपण तसले कांड करून ठेवले आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला काम भेटत नाही, हेही आपल्याला कळायला पाहिजे. बरं आपण जो काम करतोय त्याच्याने आपलं पोट भरतोय, त्याचं आपल्याला पेमेंट येतोय आणि आपण कष्टाचं काम करतोय ना, मग सांगायला काय प्रॉब्लेम आहे. मला खोटं बोलणं आहे ना, तुम्हाला सांगते, अजिबात आवडत नाही. हे दुसऱ्यांना वेड्यात काढणं, खोटं बोलणं, काम काही करणं, सांगणं दुसऱ्यांना काही. आता हा तिथं हमालीचं काम करतोय ना, म्हणे तर काय मी स्वतः मालक आहे म्हणे, म्हणजे हे गोष्टी मला खूप खूप एकदम विचित्र वाटतंय. त्याला पण काही ऑब्जेक्शन असेल ना तर या गोष्टीवर तो बोलू शकतो, पण हे असलं असेल ना तर तुम्हाला सांगते अजिबात मला पटणार नाही, हे असलं खपवून घेणार नाही मी. मला खोटं सहन होत नाही अजिबात ना. आज ही वेळ जर अशी असेल तर भविष्यात माझ्या मुलावरही अशी वेळ येईल, म्हणजे तोही खोटं बोलायला शिकेल. त्याच्यामुळे नको मला ह्या मॅटरमधून मी बाहेरच निघायचं बघते. मला नकोच, काय कोणी लग्न करू दे नको करू दे माझ्यासोबत, माझं जे व्हायचं ते होईल, पण मी एकटी सांभाळू शकते माझ्या मुलाला, एवढंही मला स्वतःवर विश्वास आहे. पण जर पुढचा व्यक्ती असा वागत असेल ना तर मला नको आहे. आणि जास्त त्याच्याबद्दल माहिती देऊ शकत नाही, फक्त एवढं सांगते काय काम करतो, पण तो लोकांना वेगळ्या पद्धतीने सांगतो की तो काय काम करतो. आणि मुलाकडे एवढं त्याचं मी जेव्हा ऑब्झर्व करते ना तेवढा एवढा मुलाकडे त्याचं लक्ष राहत नाही की तो मुलासाठी आज हे आणलं की ते आणलं असं, म्हणजे जास्त नाही, ज्या पद्धतीने मला अपेक्षा आहे त्या पद्धतीने नाही. नॉर्मल असं कोणीही करतं, शेजारपाजारचं लेकरू जरी दिसलं तरी आपण लाड करून चॉकलेट देतो, काही करतो, मग तसं पण नाही आहे, तसं पण नाही आहे. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला उगाच ते दिखावा दाखवायला नाही आवडत, त्यामुळं मी स्टॉप झालेली, थांबली. बघू म्हणलं लग्नाचा विचार सध्या नाहीच केलेलं बरं, एक वर्षभर तरी शांत राहायचं, योग्य वाटेल तर कोणत्या व्यक्तीशी करायचं, काय जो नशिबात असेल चालून येईल किंवा काय असेल ते, पण ह्या गोष्टीला इथं थांबते. नको मला त्या गोष्टी नकोच, जर चुकीचा असेल ना पुढचा व्यक्ती तर ह्या गोष्टी नकोच आहेत मला. मी खूप चांगला विचार केला होता, पण काय आपण जसा विचार करेल तसंच घडेल असं नाही. तर चला अजून हा एक गोष्ट महत्त्वाची राहिली या व्हिडिओमध्ये, ते क्लिअर करून देते.
एक सिंगल मदर आशा म्हणून चॅनल आहे, त्या ताईचं चॅनल मी चेक केलं आहे. खरंच त्यांना आहे ना मदतीची गरज आहे. तर होऊ शकेल तर ते काहीतरी इंग्लिशचा शब्द आहे, मला पण माहीत नाही, पण त्यांच्या मुलीला तो आजार आहे एक प्रकारे. तर त्यांचं चॅनल आहे बघा सिंगल मदर आशा म्हणून. त्यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही कम्युनिटीला चेक करा, त्यांनी एक्सरे पण टाकलेले आहेत की कशाचा आजार आहे, काय प्रॉब्लेम. तर तुमच्याकडून जर हेल्प होत असेल ना, मी माझ्यासाठी नाही म्हणत आहे बरं का, दुसऱ्या ताईसाठी सांगते. आशा म्हणून त्यांच्या चॅनलचं नाव आहे सिंगल मदर आशा. तर त्यांच्या चॅनलवर जा, त्यांची कम्युनिटी चेक करा, तिथं त्यांनी एक्सरे पण टाकलेले आहेत कशाचं काय त्यांच्या मुलीला प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही जर तुमच्याकडून पॉसिबल असेल सपोर्ट करणं तर त्यांना सपोर्ट करा, चॅनलला पण सपोर्ट करा. आणि त्यानंतर जर आर्थिक मदत तुम्ही करू शकत असाल तर खरंच ताईसाठी मी आर्थिक मदतीची काही हे करू शकत नाही, म्हणजे आर्थिक मदत तर नाही करू शकत, पण एवढं सांगते की माझे जे सबस्क्रायबर आहेत, मला जे बघतात ऐकतात त्या लोकांना तुमच्याकडून जर पॉसिबल असेल ना तर त्या ताईला आर्थिक मदत करा. कारण माझ्याकडे असते तर मी 100% केले असते. मीच ऑलरेडी एवढ्या प्रॉब्लेममध्ये आहे की ते प्रॉब्लेम पण मी आता शेअर करत नाही माझे, कारण त्याही गोष्टीचा काही लोकांनी माझा मागच्या वेळेस बाजार उठवला की असं आहे, ही अशीच करते, लोकांना पैसे मागते. हे मला अजिबात पटलं नाही, कारण मी असं काहीच केलं नाही आणि मला लोकांनी नको तेवढं बदनाम केलं. त्यामुळे मी स्वतःसाठी मदत तर नाही मागणार कधी, किती वाईट दिवस आले तर, पण एवढं म्हणणार की त्या ताईला खरंच मदतीची गरज आहे. तुम्ही एकदा जाऊन त्यांचं चॅनल चेक पण करा आणि होईल तेवढी त्यांना मदत करू शकता तुमच्या इच्छेने, जर तुमची कॅपॅसिटी असेल तर. असं कोणालाही बळजबरी नाही आहे, ठीक आहे. तर चला, माझ्या बाबतीमध्ये हा विषय क्लिअर करायचा होता की त्या व्यक्तीला मी बोलते भेटते इथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या मुलाला मी त्याच्यापासून लांबच ठेवलेलं आहे आणि बाकी काही विषय नाही आहे. मला योग्य वाटले तर करीन, नाही तर एवढ्या 2-4-8 दिवसात मी काही ते निर्णय त्याला देऊन विषय संपवून टाकेल. कारण कसं आहे, उगं पुढच्या व्यक्तीला जर आपल्या मनातच नसेल काही तर पुढच्या व्यक्तीला अडकून धरण्यात अर्थ नाही आहे. मी खूप काही विचार केला होता, पण त्या सगळ्या गोष्टी जर उलट्या घडत असतील तर मग काही अर्थ नाही आहे. पुढं चालून पस्तावण्यापेक्षा एकटी life, single life best life है ना, असा विचार करते मी. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत मांडू शकता, पण चांगल्या पद्धतीने. चला मग हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye. आणि जास्त गोष्टी क्लिअर करायच्या नाहीत मला, जेव्हा वाटेल तेव्हा मी क्लिअर करेल, पण आता नको वाटतंय, कारण त्याही गोष्टीचा लोकं त्यांना काय बिस्किट पडलं की ते खायला मोकळेच असतात, त्याच्यामुळे मी नाही बोलत आहे जास्त काही. जसं चाललंय बरं चाललंय, ठीक आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.